ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी. कामविकारांनी भल्या भल्यांची कशी थट्टा केली, कामविकाराने भल्या भल्यांवरती कशी मात केली, हे आपण नार नाथांच्या रूपकात्मक भारुडातून समजून घेतो आहोत. कामविकाराने ब्रह्मदेवावरती मात केली, नारदावरती मात केली. त्याच्या पुढच्या कडव्यामध्ये नाथ असं म्हणतात, थट्टा दुर्योधनाने केली, पांचाळी सभे माझी आणिली, गदा घाये मांडी फोडिली, अशी ही थट्टा. दुर्योधनावरती कामविकाराने कशी मात केली हे नाथाने सांगितलेलं आहे. दुर्योधनाने काय केलं, हा दुर्योधन कसा होता? दुर्योधन हा अत्यंत पराक्रमी होता, अत्यंत शक्तिमान होता, मोठं राज्य त्याला प्राप्त झालेलं होतं. परंतु त्याला सातत्याने असं वाटायचं की आपले प्रतिस्पर्धी हे पांडव आहेत, ह्या पांडवांचा नायनाट केल्याशिवाय, ह्यांना नाहीसे केल्याशिवाय आपल्या सम्राटपदाला कोणीही मान देणार नाही. वास्तविक वारणागतामध्ये ज्यावेळेला पांडवांना ठार मारण्याचा दुर्योधनाने प्रयत्न केला, त्यानंतर त्याच्यातूनही सगळे पांडव सुखरूप वाचले आणि नंतर मग द्रुपद राजाची कन्या द्रौपदीच्या स्वयंवरामध्ये जाऊन तो पण पूर्ण करून अर्जुनाने ती आपली पत्नी म्हणून मिळवली आणि पांचाली ही अर्जुनाची पत्नी झाली, पांडवांची पत्नी झाली. अशा अवस्थेमध्ये ते ज्यावेळेला परत आले त्यावेळेला दुर्योधनाने विरोध करत असताना सुद्धा दुर्योधनाचा जो पिता आहे त्या पित्याने असं ठरवलं, धृतराष्ट्राने असं ठरवलं की आपण पांडवांना थोडं तरी राज्य दिलं पाहिजे, कारण तशा प्रकारचा सल्ला भीष्माने आणखीन इतर सर्व श्रेष्ठ लोकांनी त्यांना दिलेला होता. भीष्माने, विदुराने या सगळ्यांनी त्यांना असं सांगितलं की पांडवाला थोडं तरी राज्य दिलं पाहिजे आणि त्यामुळे इंद्रप्रस्थाचं राज्य त्यांनी पांडवांना दिलं आणि हस्तिनापूरचं राज्य कौरवांनी आपल्याकडे ठेवलं. आता तर दोघांचे राज्य वेगवेगळी झालेली होती आणि इंद्रप्रस्थाचं राज्य अतिशय सुंदर पद्धतीने पांडवांनी ते जिंकलं. त्यांनी पांडवांनी नंतर राजसूय यज्ञ केला आणि राजसूय यज्ञामध्ये सगळ्यांना बोलवलं. ते पांडवांचं वैभव बघून दुर्योधनाला वाईट वाटलं. दुर्योधन सातत्याने द्वेषानेच पांडवांकडे बघत होता, त्यामुळे ह्या पांडवांना नाहीसंच केलं पाहिजे असं त्याला सातत्याने मनामध्ये वाटत होतं. त्याच्याशिवाय आपला मार्ग निर्धोक होणार नाही असं त्याला भीती त्याची वाटत होती आणि त्यामुळे तो त्याचं सातत्याने चिंतन करायला लागला. एक चांडाळ चौकडी त्यावेळेला हस्तिनापुरामध्ये होती. दुर्योधन, दुःशासन, कर्ण आणि शकुनी ह्यांची ती चांडाळ चौकडी होती. ती विचार करायला लागली की आता ह्या पांडवांना युद्धामध्ये तर हरवता येत नाही, त्यांचं राज्य कसं काही आपल्याला ताब्यामध्ये घेता येऊ शकेल. अशा वेळेला शकुनीने एक त्यांना सल्ला दिला. शकुनी असं म्हणायला लागला की तुम्ही पांडवांना द्यूतासाठी बोलवा आणि द्यूतासाठी पांडव आले की आपण कपटद्यूत मी खेळेन आणि पांडवांचं राज्य आपण जिंकू शकू. तो काळ असा होता की ज्या वेळेला एखाद्या क्षत्रियाला जर द्यूतासाठी निमंत्रण दिलं तर त्यांनी नाही म्हणू नये अशा प्रकारची रूढी पडून गेलेली होती. परंतु हे खूप कपटद्यूत करायचं होतं, यासाठी त्यांनी आपल्या वडिलांची परवानगी दुर्योधनाने मिळवली, धृतराष्ट्राने परवानगी दिली. आणि दुसऱ्या बाजूला आपण जर विचार केला तर धर्मराजा युधिष्ठिर याला तर द्यूताचं व्यसनच होतं आणि त्यामुळे धर्मराजा युधिष्ठिराला द्यूत खेळण्याचं निमंत्रण कौरवांनी दिलं आणि कौरवांनी द्यूत खेळण्याचं निमंत्रण दिलं ते धर्मराजाने स्वीकारलं. आपण विचार करा, ज्याला आपण धर्मराज म्हणतो त्या युधिष्ठिराने द्यूत म्हणजे जुगार खेळण्याचं निमंत्रण स्वीकारलं. जुगार हे खेळणं हे पंचमहापातकांपैकी एक पातक आहे आणि तरीही ते पातक करायचं असं धर्मराज ठरवतो. आणि धर्मराजा आपल्या सगळ्या बंधूंसकट, आपल्या पत्नीसकट तो त्या ठिकाणी हस्तिनापूरला आला. हस्तिनापूरला आल्यानंतर द्यूत सुरू झाला. दुर्योधनाच्या मार्फत शकुनी फासे टाकणार होता आणि स्वतः या बाजूला धर्मराजा फासे टाकणार होता. धर्मराजाने आपलं राज्य पणाला लावलं, ते तो हरला. आपल्या भावंडांना, सगळ्या भावंडांना पणाला लावलं, तेही तो हरला. आता त्याच्याकडे काय, त्याने स्वतःला पणाला लावलं, तोही हरला. आता त्याच्याकडे पणाला लागण्यासाठी कायच नाही असं त्याला वाटत होतं. त्यावेळेला शकुनी म्हणा असं म्हणायला लागला की अरे तुझी पत्नी आहे ना, ती द्रौपदी आहे ना, पांचाळी आहे ना, तिला पणाला लाव. सगळे कौरव म्हणायला लागले तिला पणाला लाव. आणि त्यामुळे त्यांनी शेवटी द्रौपदीला, पांचाळीला सुद्धा पणाला लावलं. पांचाळी म्हणजे कोण, तर पांचाळ नरेशा नरेश जो द्रुपद आहे त्याची कन्या, म्हणून ती पांचाळी. तिला सुद्धा त्याने पणाला लावलं आणि तो तो पण हरला.
पण हरल्यानंतर पांचाळी दासी झाली, पांचाळी दासी झाली असे सगळे ओरडायला लागले. धृतराष्ट्राच्या मनामध्येही आनंद निर्माण झाला आणि त्याला दुर्योधन असं म्हणायला लागला की तिला, त्या दासीला इकडे घेऊन या, ह्या दरबारामध्ये तिला आणा. पहिल्यांदा त्यांनी सारथाला पाठवलं, परंतु सारथी ज्या वेळेला द्रौपदीकडे गेला त्याला द्रौपदी असं म्हणायला लागली की तू का तुम्हाला बोलवलेलं आहे दुर्योधन महाराजांनी दरबारामध्ये. ती म्हणाले, दुर्योधनाने कशाला बोलवलं आहे आणि दरबारामध्ये माझं काय काम? तर ते म्हणाले की तुम्ही तुमचा तुम्हाला पणामध्ये लावलं, तुमच्या नवऱ्याने तुम्हाला पणामध्ये लावलं आणि युधिष्ठिर पण हरला आणि त्यामुळे आता तुम्ही दासी झालेला आहात. पांचाळीने असं विचारलं, कोणी पणामध्ये लावलं? धर्मराजाने. मला पणाला लावण्यापूर्वी धर्मराजा स्वतः हरला होता का द्यूतामध्ये? तो म्हणाला हरला होता. मग स्वतः हरल्यानंतर तो मला कसा काय पणाला लावू शकतो? मी काही येणार नाही, मी एकवस्त्र आहे, आणखीन मी या परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी येणार नाही, मी रजस्वला आहे, एकवस्त्र आहे, मी त्या ठिकाणी येणार नाही. तो पांचाळीचा निरोप घेऊन तो दरबारामध्ये आला. तो दरबारामध्ये आल्यानंतर तिला तो ऐकत नाही असं म्हटल्यानंतर दुर्योधनाने दुःशासनाला पाठवलं. तो म्हणाला, तू स्वतः जाऊन तिला ओढत इथं घेऊन ये. दुःशासन त्या ठिकाणी गेला. त्यावेळेला तिने पहिल्यांदा सांगितलं की विचार करा की मी तुमची वहिनी आहे, तुमच्या भावाची पत्नी आहे, तुम्ही मला दासी म्हणणं योग्य नाही. तो म्हणाला, तू आता दासी झालेले आहेत, आम्ही बाही काही जाणत नाही, चल माझ्याबरोबर. ती यायला तयार होईना. ती ती म्हणायला लागली की मी रजस्वला आहे, एकवस्त्र आहे, मी अशा परिस्थितीमध्ये मी तिथे येणं योग्य नाही. अशा अवस्थेमध्ये त्या दुःशासनाने तिचे जे सोडलेले केस होते ते केस पकडले आणि केसाला धरून तो ओढत ओढत तिला घेऊन त्या दरबारामध्ये आला. त्या दरबारामध्ये तिला ओढत ओढत आणलं. आणखीन त्या ठिकाणी त्या समोर सगळ्या ते तो आता ती द दासी झाली आहे म्हणून सगळेजण तिच्याकडे बघून हसायला लागले. त्यावेळेला त्यावेळेला दुर्योधन असं म्हणायला लागला, ये पांचाली ये, ह्या माझ्या मांडीवर बस. असं त्याने म्हटल्याबरोबर भीमाला प्रचंड राग आला. भीम रागाने उठला आणि भीम रागाने म्हणायला लागला, दुर्योधना बस, लक्षात ठेव, ज्या तोंडाने तू म्हणतो आहेस की माझ्या मांडीवर बस, तीच तुझी जी मांडी आहे ती मी माझ्या गदेने फोडीन आणि तुला नाहीसा करेन, लक्षात ठेव. आणखीन ज्या हाताने तू त्या पांचाळीचे केस धरलेले आहेस ते दुःशासना, तुझे हात मी कलम करेन आणि तुझं रक्त मी घटाघटा पिन, अशी प्रतिज्ञा भीमाने केली. सगळेजण थरकाप घाबरायला लागले. ही भयानक प्रतिज्ञा भीमाने केलेली होती. आणखीन भीम पुढे असं म्हणायला लागला की ही विटंबना का होते आहे द्रौपदीची? त्यावेळेला सगळेजण म्हणायला लागले, त्याच्यामध्ये मुख्यत्वे कर्ण होता, की द्रौपदीचं वस्त्रफेड, दुःशासना त्या द्रौपदीचं वस्त्रफेड. त्याबरोबर सगळे हसायला लागले. सगळेजण म्हणे सगळेजण चिंताग्रस्त व्हायला लागले. आणि त्यावेळेला दुःशासनाने त्या द्रौपदीच्या वस्त्राला हात घातला. त्यावेळेला भीम चिडून म्हणायला लागला की धर्मा, तुझ्यामुळे हा व्यभिचार निर्माण झालेला आहे, तू ह्या गोष्टीला कारणीभूत आहेत. सहदेवा जा, अग्नी घेऊन ये, ह्या धर्मराजाचे दोन्ही हात मी जाळून टाकतो. अर्जुनाने त्याला सावध केलं आणि थांबवलं. अर्जुनाने त्याला सांगितलं की आपला हा ज्येष्ठ बंधू आहे आणि धर्म काय अधर्म काय आपल्याला कळत नाही, अशा वेळेला तू शांत राहा, असं हे काही करणे योग्य नाही. तो शांत झाला. परंतु त्या ठिकाणी आपल्याला माहीत आहे की दुःशासन ज्यावेळेला पांचालीचं वस्त्र फेडण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेला ती भगवंताला चा धावा करते आणि भगवंत त्या ठिकाणी अंबर अवतार धारण करतात आणि त्या द्रौपदीला वस्त्र पुरवतात. आणि हे वस्त्र पुरवल्यानंतर त्या ठिकाणी सगळ्यांच्या लक्षात येतं की भगवंताने आता तिला वस्त्र पुरवलेले आहेत. आणि त्यावेळेला बाहेर कोल्हेकुई व्हायला लागले, अशुभ शकुन व्हायला लागले आणि अशी ही सगळी घटना घडते आहे. आणखीन अशी भीमाने प्रतिज्ञा केलेली आहे. हे ज्या वेळेला त्यांच्या आईच्या कानावरती, म्हणजे दुःशासन आणि दुर्योधनांची जी आई आहे त्याच्या कानावरती, म्हणजे गांधारीच्या कानावरती जातं, त्याला गांधारी धावत येते आणि गांधारी सांगते की धृतराष्ट्राला ती सांगते की तुम्ही हा स्वैराचार थांबवा, ही गोष्ट तुम्ही थांबवली नाही तर आत्ताच आपल्या कुलाचा क्षय होईल. आणि त्यामुळे ती धृतराष्ट्राला आपल्या राजकर्माची, आपल्या जबाबदारीची जाणीव करून देते. त्याला धृतराष्ट्र ते कर्म थांबवतो. तो म्हणतो बस झाला आता. आणखीन ते म्हणतात की त्यांनी असं सांगितलं की पांचाली, मी तुला वर देते, तू आता दास्यातून मुक्त झालेली आहेस, तू माझ्याकडे वर माग, तुला काय मागायचं ते माग. तर ती असं म्हणते की मा पहिल्यांदा धर्मराजाला आपल्या दास्यातून मुक्त करा, दुसरा वर माग. त्याला ती म्हणते की माझे जे सगळे पती आहेत त्या सगळ्या पतींना दास्यातून मुक्त करा आणि त्यांची जी शस्त्र आहेत ती त्यांना परत द्या.
त्यावेळेला तो म्हणतो की मला तिसरा वर माग. त्यावेळेला पांचाळी म्हणते की मी तिसरा वर मागणार नाही, माझ्या पतीच्या पराक्रमावरती माझा विश्वास आहे. एकदा त्यांना शस्त्र त्यांनी ताब्यात घेतल्यानंतर ते आपलं राज्य सहज जिंकू शकतील. त्यावेळेला त्या ठिकाणी सगळेजण विचार करायला लागतात आणि दुर्योधन तर बघत राहतो आणि ते दुःशासनही बघायला लागतो. आणखीन त्यावेळेला त्या ठिकाणी धृतराष्ट्र त्यांना मुक्त करतो आणि त्यांचं राज्य परत घेतो आणि त्यांना म्हणतो की तुम्ही मुक्त आहात, तुम्ही जायला लागा. ते परत गेले. पुन्हा अनुद्युतासाठी पुन्हा त्यांना बोलवण्यात आलं आणि पुढे काही काय घडलं हे आपल्याला सगळ्या महाभारतामध्ये आपण वाचतो. ज्यावेळेला पांडव आणि कौरवांचं युद्ध पुढे निर्माण झालं आणि युद्ध टळणार नाही हे निश्चित झालं, आणखीन भयानक युद्ध सुरू झालं, त्यावेळेला कौरवांच्या सेनापतींना एका पाठोपाठ एक पांडवांनी ठार मारलं. भीष्मांना ठार मारलं, द्रोणाचार्यांना भीष्म हे शरपंजरी पडले, म्हणजे त्यांच्यावरती शिखंडीने शस्त्र चालवलं, त्यावेळेला त्यांनी आपला शस्त्रांचा त्याग केला, आणखीन ते शरपंजरी पडले. त्यानंतर द्रोणाचार्यांना त्यांनी ठार मारलं, त्यानंतर कर्णाला ठार मारलं. अशा परिस्थितीमध्ये काय हो करायचं हे दुर्योधनाला कळेना. त्यावेळेला गांधारीने त्याला भेटायला बोलवलं. गांधारी म्हणायला लागली की दुर्योधना मला भेटायला ये आणि नग्न अवस्थेमध्ये मला भेटायला ये. तिने का नग्न अवस्थेमध्ये त्याला भेटायला मागितलं? कारण गांधारीने आपले डोळे दोन्ही बांधून ठेवलेले होते. हे डोळे बांधून मी पातिव्रत्याचं व्रत आचरलेलं आहे, त्या तपाने माझे डोळे ते अत्यंत तेजस्वी झालेले आहेत. ज्या वेळेला मी माझ्या डोळ्यावरची पट्टी काढेन आणखीन त्या तेजस्वी डोळ्याने तुला पाहीन, त्याला तुझं शरीर वज्राचं होईल, त्याचा कोणीही भंग करू शकणार नाही, असं गांधारीला च्या लक्षात येतं. आणि त्यामुळे गांधारी त्याला भेटायला बोलवते आणि त्याला सांगते नग्नावस्थेत ये. दुर्योधन आपली वस्त्र त्याग करतो, आणखी नग्नावस्थेमध्ये गांधारीकडे जायला निघतो. तेवढ्यात वाटेमध्ये श्रीकृष्ण येतो. श्रीकृष्ण त्याला बघतो आणि श्रीकृष्णाला लगेच लक्षात येतं. श्रीकृष्ण हसतो आणि श्रीकृष्ण म्हणतो, राजा दुर्योधना कुठे चालले आहेस? आपल्याला हा राजा म्हणतोय हे ऐकूनच दुर्योधनाला मोठा गर्व चढतो. दुर्योधना म्हणतो की अरे प्रत्यक्ष श्रीकृष्णच मला राजा म्हणतोय, दुर्योधना कुठे चालला आहेस ह्या अवस्थेमध्ये? तो म्हणतो मी माझ्या मातेला भेटायला चाललेलो आहे. अरे पण तू राजा आहेस, अशा नग्नावस्थेमध्ये कुठल्याही स्त्रीसमोर राजाला जाणं हे योग्य नव्हे. ती अगदी अगदी आपली माता असली तरी पुरुषाने आपल्या मातेसमोर सुद्धा नग्नावस्थेत जाणं योग्य नव्हे. त्यामुळे तू तू तुझी जी ही इंद्रिय आहे ती झाकली पाहिजेत. ती कशी झाकू? तर ती फुलाने झाक. म्हटल्यानंतर त्यांनी फुलांच्या माळा तयार केल्या, आणखीन आपल्या कमरेभोवती आणि आपल्या मो मांडीभोवती ती झाकली. आणखीन मग तो गांधारीला भेटायला गेला. गांधारीला भेटून तिने वंदन केलं, माते मी आलेलो आहे. गांधारीने आपल्या डोळ्यावरची पट्टी काढली आणि आपल्या तेजस्वी दृष्टीने तिने दुर्योधनाला बघितलं. आणखीन ती म्हणाली, अरे रे, घात झाला दुर्योधना, घात झाला. तू आपली मांडी का झाकून घेतलीस? हे कोणी केलं? तर ते कृष्णाने केलं हे तिने सांगितलं. त्यावेळेला गांधारीला राग आला कृष्णाचा आणि पुढे त्याने तिला भगवंताला शापही दिला. परंतु गांधारीला लक्षात आलं की आता मी आपल्या मुलाला वाचू शकत नाही. पुढे दुर्योधनाचं आणि भीमाचं गदायुद्ध झालं आणि त्या गदायुद्धामध्ये दुर्योधनाची मांडी भीमाने गदेने फोडली आणि त्याच्यामध्ये दुर्योधनाचा अंत झाला. हे सगळं कशामुळे झालं? हे एवढ्यामुळे झालं की त्या द्रौपदीबद्दल, त्या पांचाळीबद्दल ह्या कौरवांच्या मनामध्ये कामविकार जागृत झाला. दुर्योधनाच्या मनामध्ये कामविकार जागृत झाला आणि त्यांनी त्या पांचालीची थट्टा केली. अशा प्रकारची थट्टा ही कामविकाराने ग्रसित झालेल्या मनाने केलेली थट्टा. त्याबद्दल नाथाने सांगितलंय की बरी नव्हे थट्टा, भल्या भल्याशी लावी ते बट्टा, बरी नव्हे थट्टा, असा हा अत्यंत ताकदवान असा कामविकार आहे. म्हणून त्या कामविकारापासून आपण दूर राहिलं पाहिजे, कामविकारावरती आपण नियंत्रण ठेवलं पाहिजे, असं नाथ आपल्याला सांगतात. आज आपण इथंच थांबूया. धन्यवाद.